युद्ध जिंकले पण तहात हरले असं सांगून जरांगेंना वेड्यात काढलं हे परसेप्शन सेट केलं जातं. जरांगे सांगतात तो अध्यादेश चॅलेंज होणार नाही आणि फितुरी केली असेल तर आता एकटा मैदानात येईल. एकटा आझाद मैदानात जाऊन बसलो तरी लाखो येतील. आता काहीच होऊ शकत नाही, तसा कायदाच केला. आरक्षणाच्या प्रोसेसमध्ये थोडी जरी अडचण आली तरी सगळ्यांच्या पुढं मी उभा राहील. नेमकं घडलंय का?
होणार नाही. मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो उभा राहायला तयार आहे. पुन्हा मी आझाद मैदानाला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज इथं आहे. काही गरज नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काहीच होत नाही. फक्त हे जे मध्ये चाळे सुरू आहेत ना, आमकं झालं कुठं त झाला काय करू कळत उरतो त त सांगतोय कशाला त झाला आणि काय झाला त त अरे कायच नाही. मराठी जिंकून आले, कायदा झाला, कायदा डोकं आहे का? कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा.
26 जानेवारीच्या दिवशीच मनोज जरांगे पाटलांनी युद्ध फते केलं, परंतु मनोज जरांगे युद्ध जिंकले पण तहात हरले अशा पद्धतीच्या बातम्या समोर आल्या. यावरती मनोज जरांगे पाटील पुढे येऊन सांगतायत की तो अध्यादेश चॅलेंज होणार नाही. मराठा समाजाला आरक्षण 100% मिळालंय, तसा कायदाच झालेला आहे आणि त्यामुळे कोणी काहीही म्हटलं, तहात हरले, इकडे हरले, तिकडे हरले तर असं काहीच होणार नाही. मलाही कोणी वेड्यात काढलेलं नाहीये आणि माझ्या समाजालाही मी वेड्यात काढलेलं नाहीये. आणि जर वेड्यात काढण्याचा प्रयत्न झाला सुद्धा असेल तर आता एकटा फक्त आझाद मैदानात जाऊन बसलोय असं लोकांना सांगेल आणि मी एकटा जरी गेलो तरी लाखो आणि नंतर करोडोंच्या संख्येत लोक तिथे जमा होतील. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अविरत लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या. वाशीमध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातून ज्यूस पिऊन उपोषण सोडलं, नंतर भव्य सभाही झाली, मागण्या मान्यही झाल्यात. मात्र मनोज जरांगे तहात हरलेत अशा बातम्या समोर येऊ लागल्या. जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या असल्या तरी ते युद्धात जिंकलेत, तहात हरलेत अशी टीका जी आहे ती सोशल मीडियावरती जोर धरू लागली. मराठा आरक्षणाबाबत फसवणूक झाल्याच्या पोस्टही काही जण शेअर करतायत. तर राज्य सरकारच्या निर्णयाशी सहमत नसल्याचं सांगत नारायण राणे हेही आज मराठा आरक्षणासंदर्भातील अधिसूचनेसंदर्भात पत्रकार परिषद घेणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणासाठी अविरत आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी कडाडून टीका केली आहे. सोशल मीडियावर शायनिंग मारण्यापेक्षा हरकती मागवल्या आहेत, जिथे आक्षेप असेल तिथे आक्षेप नोंदवा आणि असं त्यांना सुनावलं. नारायण राणेंवरही टीकास्त्र सोडलंय. राणे मराठा समाजाच्या अन्नात माती कालवायला बघत आहेत असा आरोपच त्यांनी केला. मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन मुंबईच्या दारात आल्यानंतर सरकारने तातडीने हा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठी कुणबी नोंदी मिळणार आहे. मात्र राज्य सरकारच्या निर्णयावर आपण सहमत नसल्याचं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलंय. सरकारच्या या निर्णयामुळे मराठा समाजाचे खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्याचं ट्विट जे आहे ते नारायण राणे यांनी केलंय.
त्यावरच बोलताना जरांगे यांनी म्हटलंय, आपण बनवलेला कायदा किती मजबूत आहे हे समजून घेतलं पाहिजे. ते एकटेच आहेत जे मराठ्यांच्या अन्नात माती कालवायला बघतात, अशी टीका त्यांनी केली आहे. मराठा समाजाला आता आरक्षण मिळालंय, त्यामुळे समाजात दुही दाखवू नका असं त्यांनी सुनावलंय. एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही हा माझा शब्द आहे असं जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलं. दरम्यान फेसबुकवर बोलण्यापेक्षा इकडे येऊन बोला. माझी सर्व अभ्यासक आणि तज्ज्ञांना विनंती आहे की सोशल मीडियावर शायनिंग मारण्यापेक्षा हरकती मांडल्या आहेत तिथे म्हणणं मांडावं, त्यांनी कायदा आणखी मजबूत होण्यासाठी प्रयत्न करा असं देखील जरांगे यांनी म्हटलंय. एकंदरीत काय तर मनोज जरांगे पाटील हे या मुद्द्यावरती ठाम आहे की आपण युद्धही जिंकलोय आणि तह सुद्धा, त्यामुळे तहात हरलोय हे फक्त आणि फक्त एक परसेप्शन सेट केलं जातंय. एकंदरीत बघता मराठा समाजाला आरक्षण हे मिळालेलंच आहे आणि जोपर्यंत त्याचं पहिलं प्रमाणपत्र हातात पडत नाही तोपर्यंत जरांगे नावाची ढाल ही मराठा समाजासमोर 100% उभी आहे. आता याबाबत तुमचं काय मत आहे? मनोज जरांगे पाटील खरंच युद्धात जिंकलेत आणि तहात हरलेत का? कमेंट करा आणि अशाच मुद्देसूद व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.